नमस्कार मित्रांनो, मराठी स्टार पॉवर यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलर चलित फवारणी यंत्रासाठी आपण अर्ज कसा करावा. प्रत्येक शेतकऱ्यासाठी 100% अनुदानावरती फ्रीमध्ये सोलर चलित फवारणी यंत्र मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपण अर्ज कसा करावा, त्याची काय प्रोसेस आहे, काय डॉक्युमेंट लागणार आहेत, पोर्टल कोणचं आहे, सर्व काय माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, ह्यासाठी आपल्याला फार्मर महाडीबीटी फार्मर स्कीम ह्या पोर्टलवरती आपल्याला लॉग इन करून अर्ज भरायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला फार्मर ID compulsory लागणार आहे. तर चला मित्रांनो, आपण तुम्हाला सर्व काय प्रोसेस लाईव्ह दाखवत आहे. तर मित्रांनो, ह्या इथं आपल्याला महाडीबीटी फार्मर सर्च करायचं आहे. आणि एक नंबरची लिंक आहे, तिथं क्लिक करायचं आहे. महाडीबीटीवरती ॲग्री लॉग इन महाडीबीटीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर इथे पहा, आपल्याला फार्मर ID असेल तर माहिती असेल तर इथं आपण फार्मर ID टाकून लॉग इन करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्याला फार्मर ID माहिती नाही त्यांनी खाली बघा, click here to know your farmer IDवरती click करून इथे आपला फार्मर ID जाणून घ्यायचा आहे. इथे आपण आधार नंबर टाकून घेऊन गेट OTPवरती क्लिक करून आपला फार्मर ID इथून आपल्याला माहिती करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला फार्मर ID टाकून सेंड OTPवरती क्लिक करून लॉग इन करायचं आहे. तर सर्वप्रथम मी लॉग इन करून घेत आहे फार्मर ID टाकून. मित्रांनो, फार्मर ID टाकून इथे मी सेंड OTPवरती क्लिक केलं आहे आणि लॉग इन करून घेत आहे. तर तुमच्यासमोर असं लॉग इन पेज ओपन होईल. इथे आपल्याला प्रोफाईल आपली 100% कंप्लीट असणं गरजेचं आहे. तर ज्या शेतकऱ्याची 100% प्रोफाईल दाखवत नाही त्यांनी सर्वप्रथम आपली प्रोफाईल 100% भरून घ्यावी आणि त्यानंतर आपण स्कीमसाठी अर्ज करावा. तर माझी 100% प्रोफाईल आहे, तर माझी 100% दाखवत आहे. तर चला आपण अर्ज कसा करावा हे पाहूया. सर्वप्रथम आपण इथे आपली लँग्वेज जी आहे ती चेंज करून घेऊया. इथे आपण लँग्वेज देखील चेंज करू शकतो. इथे बघा, मराठी लँग्वेज केली आहे. घटकासाठी अर्ज करा, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर बघा असा इंटरफेस दिसेल. इथे सर्व स्कीम आहेत, सिंचन साधने सुविधा पण आहे. त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण 1 नंबरची जी लिंक आहे तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. बाब निवडावरती क्लिक करायचं आहे. इथे मी क्लिक करून घेत आहे बाब निवडावरती. त्यानंतर आपल्याला आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल.
वेबसाईटला थोडी लोडिंग आहे, त्यामुळे थोडा लोड घेत आहे. सर्वप्रथम मी ते इथे पहा, मुख्य घटक निवडावरती क्लिक करायचं आहे. 1 नंबरचं कृषी यांत्रिकीकरण अवजारावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मनुष्यचलित अवजारावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पीक संरक्षण अवजार, त्यानंतर आपल्याला खाली पहा सोलर चलित स्नॅप फवारणी यंत्र हे ते आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्यानंतर मी पूर्वसहमती इथे आपल्याला क्लिक करायचं आहे, सहमती द्यायची आहे. त्यानंतर जतन करावरती क्लिक करायचं आहे. आपण आणखी निवडणार आहात का येस करून आपण खाली पाहू शकतो. आपण जी स्कीम निवडली आहे ते तुम्हाला इथे खाली दिसून येईल. इथे पहा, मी ह्याच्या अगोदर पण फवारणी यंत्राचं अर्ज केलेला आहे, तर खाली एक दाखवत आहे आणि त्यानंतर आता जे केलं आहे ते वरती दाखवत आहे. आपण डिलीट देखील करू शकतो. या इथे बघा, इथे डिलीट एक डिलीट ऑप्शन आहे, इथे डिलीट पण आपण अर्ज करू शकतो आपला चुकीचा झाला असेल तर. त्यामुळे ती घटकासाठी अर्ज करावा ते क्लिक करायचं. परत एकदा आपला अर्ज कंप्लीट झालेला नाही आणखीन. अर्ज सादर करावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल. इथं पहावरती क्लिक करायचं. ओके, आपण जी पण आपण बाब निवडली आहे ते इथं आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, ह्या पे आपण इथे क्लिक करायचं आहे योजनेअंतर्गत टिक मार्कवरती आणि सबमिट करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी इथं अगोदर पेमेंट केलं नाही त्याला 23 रुपयेचं पेमेंट करून आपला अर्ज कंप्लीट करावा लागेल. मी अगोदरच ह्या वर्षीचं पेमेंट केलं आहे, त्यामुळे मला अर्जाचं पेमेंट मागितलं नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला अर्ज भरायचा होता. एक मिनिट. त्यानंतर आपण अर्जाची रिसिप्ट कशी काढायची ते पण लागू केलेले घटकावरती क्लिक करून आपण अर्जाची पावती काढू शकतो आणि ते आपण शेतकऱ्याला देऊ शकतो. इथे पहा, मी इतके अर्ज भरलेले आहेत, तर मी सर्व अर्ज आपण इथं पाहू शकतो. आपण कोणत्या कोणत्या घटकासाठी अर्ज केलेला आहे इथे आपल्याला सर्व काही लिस्ट दिसेल. त्यानंतर आपण इथे पावती काढायची आहे. पावती पहा यावरती क्लिक करून आपण आपले रिसिप्ट काढून शेतकऱ्याला देऊ शकतो. हे बघा, अर्जाची पावती आपण अशी निघून आपण ह्याची प्रिंट काढून द्या.
अशा प्रकारे आपण महा DBT पोर्टलवरती फवारणी यंत्रासाठी अर्ज करू शकतो.